उद्योग क्षेत्रामध्ये राज्य आघाडीवर आहे. उद्योग क्षेत्रामध्ये स्त्री सक्षमीकरणाच्या दृष्टीने महिलांचा टक्का वाढवण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. महिला उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी एमआयडीसीच्या क्षेत्रात स्वतंत्र भूखंड उपलब्ध करून दिले जातील, असे प्रतिपादन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी अमरावतीत केले. महाराष्ट्राचे उद्योग भरारी कार्यक्रम येथे पार पडला. यावेळी आमदार रवी राणा, एमआयडीसी असोसिएशनचे अध्यक्ष किरण पातुरकर हे उपस्थित होते. संपूर्ण बाजारपेठेचा उद्योग क्षेत्राशी संबंध होते, त्यामुळे सामाजिक सक्षमीकरण करताना उद्योग क्षेत्राचा विचार करावाच लागतो. लाडकी बहीण योजनेतून महिलांचे सक्षमीकरण करीत असताना त्यांना मिळालेल्या मदतीतून बाजारपेठेतील आवश्यक वस्तूंची खरेदी होत असल्याने एका दृष्टिकोनातून अर्थव्यवस्थेला चालना मिळाली आहे. यामुळे राज्याच्या आर्थिक कणा मजबूत करण्यासाठी उद्योग क्षेत्राचा विकास करणे गरजेचे आहे. विदर्भाचा विकास व्हावा यासाठी नांदगाव पेठ ते इथे पीएम मित्रा टेक्स्टाईल पार्क उभारण्यात येणार आहे. उद्योग क्षेत्रात सक्षमीकरणाच्या दृष्टीने ती महत्वाची नांदी असल्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितले. तर ग्रामीण पातळीवर रोजगार निर्माण करणारी विश्वकर्मा योजना चांगल्या पद्धतीने राबवण्यात येते. या योजनेत पन्नास हजार नोंदणी झाली असून यातील तीस हजार लाभार्थ्यांना किटचे वाटप करण्यात आले आहे, तर पस्तीस हजार युवकांना प्रशिक्षण देण्यात आले. ग्रामीण पातळीवरील रोजगारासह मोठे उद्योग राज्यात येण्यासाठी उद्योग विभाग कार्यरत आहे. राज्यातील एकही उद्योग बाहेर जाऊ दिला जाणार नाही. त्यासोबतच गडचिरोलीसारख्या जिल्ह्यात स्टील क्षेत्रातील गुंतवणूक होण्यासाठी प्रयत्न करण्यात येते. येत्या एक वर्षात येथील चित्र बदलेल, असे त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमात विविध योजनांच्या लाभार्थ्यांना लाभाचे वितरण करण्यात आले. तर उपेंद्र तोमर यांनी प्रास्ताविक केले, तर प्राध्यापक मोनिका उमक यांनी सूत्रसंचालन केले. Jan Jagar Marathi साठी नितीन बोबडे, चांदूर बाजार.